हाय मित्रांनो, गुड इव्हिनिंग. काय चालू तुमचं? झालं का चहा वगैरे? चहा पाणी झालं का? नक्कीच सांगा. हे बघा, हे ना संभव बघ ना काय व्हायला लागलं ह्याला, कसं काय कसं होतंय असं कर की बरं. काय होतंय मोबाईलमध्ये काय माहिती. अगं शांत बस की, ऐकतच नाही बघा अजिबात. बाटली ही तेल आहे ना बघा, हे राईचं तेल आहे, तेच सारखं घेते हातात, तेच हे करत बसले. राईचं त्यालाच मौरीचं म्हणतात, राई त्यालाच मौरी म्हणतात. आज बघा आमच्याकडं काय आहे स्पेशल, चिकन बनवलं आहे आणि मी काय चिकन खात नाही, संभव आणि पिल्लू. इकडे भात झालाय, हे बघा चिकन, चिकनची भाजी, भात. तुमच्याकडं काय आहे स्पेशल तर नक्कीच सांगा कमेंट करून. हे बघा पिल्लू बघा, ऐका आज संडे स्पेशल तुमच्याकडं पण काय आहे नक्कीच सांगा. तुमचं झालं का सगळ्यांचं चहा पाणी? आणि मेन म्हणजे काळजी घ्या सगळ्यांनी, पाऊस पाणी लागतोय. माझी पण तब्येतमध्ये आता दोन तीन दिवस बिघडली होती, आता पण जरा घसा वगैरे दोन दिवस दुखतोय परत, कारण की त्या दिवशी दवाखान्यात गेलीच नाही आणि परत आता घसा दुखायला लागलं. तर मित्रांनो तुमची पण काळजी घ्या, मुलांची पण तुमच्या काळजी घ्या, कारण की पाऊस पाण्याचे दिवस आहेत, तब्येत बिघडते. ह्या दिवसात तर खूपच त्रास होत असतो. सगळी पाणी बिणी उकळून पिया सगळ्यांनी. हे बघा कशी सिलेंडर जवळ खेळत बसते बघा पिल्लू, आहे का पिल्लूचं. काय चाललंय मग बाकी तुमचं नक्कीच सांगा. संभव कसं फिरतो इकडून तिकडून, मस्ती मजाक चालली दोघांची, मस्ती नुसती दोघांची दिवसभर रात्रभर नुसती मस्ती. आज तरी सुट्टी नव्हती, आज तरी शाळेत गेला होता संभव, नाही तर काय खरं नसते बाबा दोघांचं. काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं? तर आपण इथं खाली बसूया. हे बघा इथे आता लावलंय कूलर आणि गरम होते, पाऊस चालू आहे बारीक बारीक तरी गरम होते. दोन दिवस पाऊसच नाही, नुसतं फक्त हे कमी कर ना, जास्त वाढवू नको हे स्पीड, स्पीड कमी कर कूलरचा.
हे बघा प्रणवी, प्रणवी बघा, ती असं असतं, सारखं लक्ष ठेवायला लागतं बरं का हिच्याकडे. बघा अगं, ही बघा, बघितलं का कूलरमध्ये आतमध्ये वाकून बघते, हिच्याकडे मेन लक्ष द्यावं लागतंय. हाय कर, हाय हाय, होय. वन टू म्हणून दाखव बाळा. वन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा म्हण, सहा, सात, आठ, नऊ, दहा. इकडं बघा, बघा इकडं बघा, इकडं बघा. अय्यो बघितलं का, त्यालाच मारते आणि त्यालाच अय्यो म्हणते. अय्यो गप ना, पोटावर थोडी मार. अरे गप बस की, व्हिडिओ बनवते ना. लय म- कसली मारते बघा त्याला, कसली हाणते त्याला, बघितलं का? लय डॅमेज आहे ही. यो मारू नको त्याला, का मारते त्याला? हा दादा आहे ना तो. ए लय रागिष्ट आहे, लय म्हणजे लय राग आहे तिला. उठ उठ दादाच्या इथं उठ, उठ त्याच्या पोटावर उठ, चल उठ. तर मित्रांनो सांगा तुमच्याकडं काय आहे स्पेशल, संडे स्पेशल? मी तर मला तर चिकन खाऊ वाटत नाही अजिबात. मी तर आणलं तर मला मटणच आणत असते, चिकन नाही आणत, कारण की चिकन डॉक्टरने खायला नाही सांगितलं आहे, कारण की युरिक ॲसिड वाढलेलं माझं, म्हणजे लघवी रक्तामध्ये मिक्स झालेली युरिक ॲसिड आणि कॅल्शियमचं पण हे आहे. तर मी कॅल्शियममुळं नाही, पण युरिक ॲसिड वाढले ही झालेलं वाढलेलं माझं, म्हणून मी तेव्हापासून चिकनच खात नाही. दोन तीन महिने झाले चिकनच खात नाही, चिकन बंद आहे माझं पूर्ण. तर चला या तुम्ही पण चिकन खायला, चिकन भात ज्वारीची भाकर खायला या. कोणाकोणाला आवडते नक्कीच सांगा. तर चला बाय बाय, नक्कीच या जेवण करायला. <laughs> सगळे सगळ्या माझ्या मित्र मैत्रिणी सगळ्यांनी या, माझे भाऊ बहीण सगळ्यांनी या. बाय बाय सगळ्यांना. आणि प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा माझ्या चॅनलला. असेच ब्लॉग मिळत जातील तुम्हाला नवीन नवीन. आता तर कुठे सुरुवात केली आहे <laughs> ब्लॉग टाकायची, अजून काय कळत नाही कसं टाकायचे, तर नक्कीच तुमच्याकडून शिकेन मी हळूहळू. तुम्ही नक्कीच सांगा कसे ब्लॉग टाकायचे, कसे बोलायचं, कसं काय करायचं. अजून तरी नाही जमत आहे, पण मोडकं तोडकं येतं आहे, तर समजून घ्या आणि शिकण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तुमच्या सप तुमचा सपोर्ट असेल तर नक्कीच शिकण्याचा प्रयत्न करेन मी. बाय बाय, चला भेटू परत नंतरच्या ब्लॉगला. बाय बाय कर, बाय कर, बाय बाय कर. तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बाय कर. Bye bye.